मध्ये तुम्ही आहात, तर निवडणूक लढवण्यावरती तुम्ही ठाम आहात का, की दोघांपैकी एकाने कोणी माघार घ्यायची याबद्दल काही चर्चा सुरू आहे?
नाही, याच्यामध्ये खरं तर राज्य राज्याचा कारभार, राजकारण या सगळ्या याच्यामध्ये महायुती म्हणून आम्ही सगळे काम करतोय. जितका मी देवेंद्रजींचा आदर करतो तितकाच मी अजितदादांचाही करतो. माझ्यापेक्षा खूप ज्येष्ठ आहेत ते, त्यामुळे अजितदादांच्या विरोधात असं असं कुठेही त्याला स्वरूप नाही. मागच्या काही काळामध्ये ज्या ऑलिम्पिक असोसिएशनमध्ये काही चुकीच्या गोष्टी झाल्या, तिथले सचिव आणि बाकी लोकांनी केल्यात, तर आमचं हेच म्हणणं होतं की थोडंसं दादांनी त्याच्यात लक्ष घालून ह्या गोष्टी जर दुरुस्त केल्या तर आम्हाला कुठल्याही निवडणुकीमध्ये लढायचंही नाही, आम्हाला निवडणुकी लढायची नाही. मी ज्या संघटनेचं प्रतिनिधित्व करतो, मी स्वतः राष्ट्रीय कुस्तीगीर आहे, माझी संघटना कुस्तीची आहे. माझ्या कुस्तीमध्ये मला माझ्या संघटनेला इंडियन ऑलिम्पिक असोसिएशनची मान्यता आहे, माझ्या नॅशनल फेडरेशनची मान्यता आहे, माझ्या नॅशनल फेडरेशनला वर्ल्ड फेडरेशनची मान्यता आहे आणि महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनची गेले चार वर्ष ध धडपडतो आम्ही, आम्हाला मान्यताच मिळत नाही. हा कुठला प्रकार आहे? म्हणून अनेक वेळा आम्ही सगळ्यांनी विनंती केली. मी स्वतः दादांना भेटलो, त्यांनी त्या सचिवाला बोलवलं, आणि मान्यता देऊन टाक, मान्यता देऊन टाक, आणि परत तो विषय व्हायचा नाही. माझ्या संघटनेसारख्या अनेक दहा बारा संघटना या सगळ्या विषयात अशाच पद्धतीनं एकत्र आल्या की आज आम्हाला न्यायच मिळत नाही. आमच्याकडं ऑलिम्पिक असोसिएशनची मान्यता, इंडियन ऑलिम्पिकची मान्यता आहे, पण आम्हाला महाराष्ट्राची मिळत नाही. असे आठ दहा खेळांच्या संघटना एकत्र आल्या आणि आम्ही सगळ्यांनी विनंती केली की बाबा आम्हाला कुठलीही निवडणूक लढायची नाही, पण आम्हाला तिथं चुकीचं काम करणाऱ्या माणसाला आता ठेवू नका, सोबत घेऊ नका. पण आम्हाला असं वाटतं की तिथं कुठंतरी ते ऐकलं गेलं नाही आणि तीच लोकं परत एकदा निवडणुकीला त्यांच्याच बरोबर उभे राहिल्यामुळे सगळ्यांचा हा सगळा रोष बाहेर आला आणि आम्ही सगळ्यांनी असं ठरवलं की आपण निवडणूक लढूया. आम्ही सगळे क्रीडा संघटक, क्रीडा क्षेत्रातलीच मंडळी एकत्र आलो. आमचे काही क्रीडा क्षेत्रातली आमचे पैलवान असतील, बाकी खेळातली काही मंडळी सगळे एकत्र आले. म्हटले की आपण खेळाडू म्हणून तुम्ही याच्यामध्ये या आणि या विषयामध्ये तुम्ही स्वतः खेळाडू म्हणून आहात तर तुम्ही या निवडणुकीमध्ये या, आणि सगळ्यांनी मिळून एकत्र येऊन हा निर्णय केला आणि मग निवडणुकीला आम्ही उभं राहायचा विचार केला. याच्यामध्ये कुठेही राजकारण, राजकीय भाजप, राष्ट्रवादी, महायुती याला कुठलीही किनार नाही. खेळामध्ये अनेक वर्ष अजितदादांचा अनुभव आहे, त्यांचे मार्गदर्शन आम्ही घेऊ आणि ही निवडणूक आम्ही खेळीमेळीच्या वातावरणात पार पाडू असं वाटतं.
पण ऐन निवडणुकीच्या तोंडावर जे शिरगावकर महासचिव आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे.
आई निवडणुकीला नाही, त्यांच्या बाबतीच्या तक्रारीचा एवढा चिठ्ठा आहे सगळ्यांचा, सगळ्या संघटनांचा आहे. त्यांच्या विरोधात दोन महिन्यापूर्वी आंदोलन झाले, आज नाही झालं, दोन महिन्यापूर्वी आमरण उपोषण झालं त्यांच्या विरोधात. आणि मग त्यावेळेला पोलीस कमिशनर असतील, राज्याचे क्रीडा आयुक्त असतील, यांनी आश्वासन दिलं की आम्ही यांची चौकशी करू गैरव्यवहार झाल्याची, तेव्हा ते उपोषण सोडलं गेलं होतं आमच्या भोंडवेंचं. त्यामुळे आजचा नाही हा विषय, खूप वर्षापासून चाललंय.
म्हणजे अजितदादांच्या सोबत
दादांना पुण्यातल्या
पुरेसा वेळ मिळत नाही का? न्याय न्याय देऊ शकत नाहीत का दादा? या संघटनेला न्याय देऊ शकत नाहीत का? पुरेसा वेळ मिळत
नाही, मग आमचा वैयक्तिक व्यक्तिगत काही आमचा आरोप नाही दादांवरती. आमचे नाही, मला असं वाटतं
सक्षम नाही आहेत का मग?
अजितदादांच्या ममताने एक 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 विचारा ना रे, एक एक विचारा, विचार विचार.
तुम्हीच बोलता, मला बोलू तर द्या. मंदार सर, हा काय
सक्षम अजितदादा सक्षम नाही आहेत का शिरगावकरांवरती कारवाई करायला? किंवा हे सगळं ज्यावेळेस ज्यावेळेस हे सगळं प्रकरण घडलं, भ्रष्टाचार झाला, त्यावेळेस अजितदादांनी
आमचा मुद्दा एकच आहे अजूनही की अजितदादांबद्दल आमचा कधीही आक्षेप नव्हता. त्यांच्या त्यांच्या कामाबद्दलही आमचं म्हणणं नाही.
अध्यक्ष ते आहेत ना, पण
त्यांनी खरंच खूप चांगलं काम ते करतायत. तीन टर्म त्यांच्या झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये आता चुकीच्या माणसांना बाजूला ठेवलं पाहिजे होतं, चांगली चार माणसं घ्या, एवढंच आमचं म्हणणं होतं.
नाही पण अध्यक्ष आहे ना, ते अध्यक्ष आहेत ना त्या.
दादांनी ते केलं नाही.